भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी तसेच हक्काचे महाराष्ट्र मजूर संघटना यांच्यातर्फे अंतर्गत कामगार कार्याद्वारे कामगार व त्यांच्या कुटुंबियांना विविध प्रकार आर्थिक मदतीचा योजना दिल्या जाणार आहेत माजी उपमहापौर माजी नगरसेवक विक्रम विकी रमेश तरे आणि समाजसेविका शक्ती केंद्र प्रमुख प्रियंका रमेश तरे संस्थापक अध्यक्ष महागुरसिंह मयुर राणा शेठ दिनांक पंचवीस जून रोजी श्री विक्रम कार्यालय खेडे गोळावली गाव विठ्ठलवाडी कल्याणपूर्व येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले कामगार लाभ कशा प्रकारे साठी एकावन्न हजार मुलीच्या लग्नासाठी पाच लाख मृत्यू झाल्यास दोन लाख नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख घरकुलसाठी चोवीस हजार विविध विधूर प्रतिवर्ष पासर इयत्ता पहिली ते दहावी शिक्षणासाठी दहा हजार अकरावी ते बारावी शिक्षणासाठी साठ हजार इंजिनियर एक लाख डॉक्टर फी साठी अशा अनेक योजना कामगारांसाठी देण्यात येणार आहे माजी उपमहापौर माजी नगरसेवक प्रभा क्रमांक चोवीस चे अध्यक्ष विक्रम रमेश तर आणि हक्काचे महाराष्ट्र मजूर संघटना सचिव प्रियांका रमेश तरे यांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक शासकीय दाखल्यांचे वाटप अनेक योजना नागरिकांसाठी राबवण्यात येतात यात मुख्य मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष महादूरतीय मयर राणा शेठ यांचे लाभले यावेळी या कार्यक्रमाला माजी नगरसेवक माजी उपमहापौर विक्रम विकी रमेश करे समाजसेविका प्रियंका रमेश करे मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष महादूर सिंह हो महेर राणा शेठ सचिव ज्ञानेश्वर शेजूर खजिनदार समाधान वाघ नवनाथ माने महिला अध्यक्ष वंदनाबाई राजपूत नारी शक्ती अध्यक्ष मनीषा चोनकर जयश्री माणे अनिता राजपूत વાસી કદમ તસે મોઠા સંખ્ય બીજેપી કાર્યકર્તે પદાધિકારી નાગરિક મોટા સંખ્ય ઉપસ્થિત હોય મહિલાની શિબિરા માડેગલી વિભાગે નગર વિભાગ પ્રમાણમાં કામગાર વર્ગો आज आपल्या शासनाकडून मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजना कामगारांसाठी राबवल्या जातात परंतु नागरिकांना त्याची व्यवस्थित माहिती नसल्यामुळे त्या योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचत नाही तर आम्ही एक त्यातून माध्यम बनत आहोत की ज्या शासनाकडून ज्या योजना येतात त्याची माहिती जास्तीत जास्त आपल्या नागरिकांना माहिती देणं आणि त्यांचे फॉर्म भरून घेणं आणि त्यांना योजनांचा लाभ कसा मिळेल त्यासाठी हा प्रयत्न करत आहोत आजच आपण फॉर्म भरायला सुरुवात केलेले आहेत तर आता आपण सुरुवात केली तर दहा ते पंधरा फॉर्म आपण आता भरलेले आहेत परंतु ह्या दोन ते चार दिवसात पाचशे ते हजार फॉर्म भरण्याचा आपला मानस आहे आज आपण साहेबाच्या माध्यमातून जो कॅम्प लावला आहे इथं गोरगरीब कामगारांच्या ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे साहेबांनी एक सांगितलं की आपल्याला फॉर्म कशा पद्धतीत भरायचे काय भरायचे त्यानंतर आपण ज्या ज्या योजना आहे शासनाच्या त्या गोरगरीब कामगारपर्यंत पोहोचवणार आहे हक्काच्या महाराष्ट्र मदत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष साहेब पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे म्हणून आपण सर्वजण मिळून सनी एकत्र येऊन सनी गोरगरीबा गृहवस्तू वाटप करणार आहोत लवकरच पाचशे जणांना पाचशे जणांचा कॅम्प आपण थोड्यात लावणार आहे आज कॅम्प आपण असं लावलंय की भारतीय जनता पार्टीनं पहिली गोष्ट गोरगरीब माणूस हा वंचित राहू नये प्रत्येकाला तळागाळात कशी योजना पुर पुरवल्या जाईल हा आपला मोदी साहेबाचं आणि फडणवीस साहेबांचा हेतू आहे आणि आपले रवींद्र रवींद्रदा यांचा पण असाच हेतू आहे आणि त्याच हेतूच्या जे मागं तरे साहेब आपले त्यांच्या पावलं पावली चा चालतात त्यांच्या पाठीमागं हे हेतू आपण प्रत्येक कामगाराच्या तळागारेपर्यंत पोहोचणार ही योजना आपण प्रत्येक कामगार आपला एक मी वंचित नाही राहा ही सगळ्यांची विनंती आहे माझी आणि दादांचा तोच भाग आहे म्हणून दादा आपल्याला इथं बोलून घेतलेला आहे आणि आज आपण कमीत कमी शंभर दीडशे लोकांचे आजच आज आज फार्म भरणार आहे आणि एका एका दहा दिवसात आपण कमीत कमी इथं हजार लोकांचे फार्म भरणार आहे कारण की इथं सगळे आपले गोरगरीब कामगार आहे इथं बांधकाम कामगार वगैरे सलाडिंग काम करणारे सगळे याच्यात पेंटर आहे सगळे काम करणारे आहे तरी आपण सगळ्यांचे फार्म लेडीज असो जेंट्स असो सगळ्यांचे फार्म आपण भरणार आहे आणि लवकरच्या लवकर त्यांना योजनेचा लाभ कसा आहे हे मिळून देणार आहे आपण धन्यवाद नाही नागरिकांना जो दादात जो कॅम्प लावलेला आहे हा फ्री ऑफ कॅम्प आहे कोणाला एकही भरायचं काम नाहीये तसं तिथं लागतात पण दादा ते अडजस्ट करणार आहे नाही तर ते लागतात बराचसा खर्च लागतो माणसं ठेवा लागतात हे लागतात पण दादानी जो पहिला कॅम्प लावलेला आहे तो फ्री ऑफ लावलेला आहे कोणाला एकही रुपया इथून घेणार नाही

शासनाने काढलेला आहे या सगळ्या योजना आपण आपल्या संघटनेच्या हॉटीच्या माध्यमातून अध्यक्ष साहेबांनी तुम्हाला सांगितलंच अवधीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही जर तुम्ही कार्ड नाही काढलं तर तुम्हाला ह्या खोकल्या योजना भेटणार नाही बघा याच्यानंतर तुम्हाला सर्व भांडी वगैरे हो आपण लवकरच तुमच्या या साहेबाच्या माध्यमातून इथं सर्वात मोठा कॅम्प लावू किमान कमकम आपण आता पाचशे कामगारांना भांडी वाटप करणार आहोत त्यांचा कॅम्प साहेब आम्ही ठेवलेला पण आहे शासनाचे जे भांडे पण येऊन ठेवलेले आहे कारण की ते थोडंसं ऑनलाईन प्रोसेस तिथं थांबवण्यात आलेले आहे त्याच्यासाठी आपण ते सर्वांचे सँक्शन करून ठेवलेले आहे भांडी वाटप ज्या पेट्या येऊन थांबलेल्या आहे म्हणून त्याने आपण आता एकत्र किंवा पासचे नाही हे तुमच्या योजनेसाठी आहे फक्त साहेबांचं एवढं म्हणणं आहे की कारण गोरगरीबाला जो शासनाचा जो लाभ आहे तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आपण राजा शिवाजी महाराज तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर संत शेवालाल महाराज तसेच शिरवीर महाराणा पडता मी सर्वांना अभिनंदन करून आपला पुढचा कार्यक्रम चालू करूया सर्वात प्रथम तरी साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो की साहेब तुम्ही आम्हाला इथं बोलवल्याबद्दल आणि आमचं मानस केल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद साहेब तुम्ही ते गोडगरिबांसाठी ते पाऊल चालली खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे तुमचं मी नाव ऐकलं फक्त म्हटलं ते दादा आपल्याला भेटायचं तुम्ही नाही भेटायला एक दिवस येणार होतो कारण की तुमची जे घरगरीबांची जी सेवा करतात तुम्ही चांगलं काम आहे तुमचं आता आपल्याला जे दादा बनवले नाहीत आता त्याचा उद्देश काय आणि आपण कशासाठी जमलेलो आहे ही गोष्ट सगळ्या समजून घ्या आपण जे पहिला आपल्याला एक काळ काढायचं आहे आणि तो काळ काढण्यासाठी आपल्याला आधार कार्डचे दोन केला पॅन कार्डचे दोन गेला राशन कार्डचे दोन केला बँक खात्याचे लोन घ्या आणि ते फोटो आणि त्यांचे मिस्टर क्रेडिटचं जर कार्ड त्यांच्या मिस्टरचं आधार कार्ड घ्या आणि दोन मुलांचे आधार कार्ड घ्या आणि हे दादाच्या ऑफिसला सबमिट करा नंतर आम्ही तो पुढं महानगरपालिकेत देऊया हे कार्ड काढायचं फायदा काय जर तुमचा कार्ड निघाला कार्ड निघाल्यानंतर तुम्हाला लगेच एक दहा दहा हजार रुपयाचे भाजे भेटतील फ्री ऑफ भाज्या भेटतात ते आपण इथं गॅप लावूया आणि इथं ते भाजी वाटप करूया दहा दातांची भांडेवर नाही राहत त्याच्यानंतर परत एक किट असते ती पण कमीत कमी सात ते आठ हजार रुपयाची असते ती पण तुम्हाला फ्री ऑफ भेटते त्याच्यामध्ये शेफ्टी किटमध्ये बरेचसे सामान असतात त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जर कामगाराच्या मिशनचे डिलेवरी झाली त्याच्यासाठी शिजर झाली तर वीस हजार रुपये नॉर्मल झाले तर पंधरा हजार रुपये कामगाराच्या मुलीचं जर लग्न आहे त्याच्यासाठी एकावन्न हजार रुपये भेटतात मुलाच्या लग्नासाठी तीस हजार रुपये भेटतात कामगाराचं मुलगा किंवा मुलगी इंजिनिअरिंग करत असत त्याला वर्षाला साठ हजार रुपये मिळून देतो आपण जर डॉक्टर की करत असत त्याला वर्षाला एक लाख रुपये भेटतात असंच आपल्याला पहिले दुसरीपासून शिष्यवृत्ती सगळ्यात चालू आहे ते आपण पाठीमागे घेऊन गेलेली सगळ्यांना त्याच्यानंतर जर कामगाराचा अपघाती नोंदव झाला त्याच्यासाठी पाच लाख रुपये कामगार अपंग आला त्याच्यासाठी अडीच लाख रुपये आहे